हॅलो, नमस्ते, कसे आहात? मी पण मस्त आहे. आज मी एका मुलाचं कॉमेंट वाचते. नंतर असे प्रकारचे बरेच आहेत, हे प्राथमिक स्वरूपाचं म्हणून एक वाचते. विवेक देसाई लिहितात, एकदम बरोबर आई आहे, तू आजपासून माझी. माझ्या बाबतीत हेच झालं आहे. मी अठ्ठावीसचा बरा मुलगा आहे, तीस के पगार आहे, पोस्ट ऑफिस, केंद्र सरकार कर्मचारी. माझी बिलकुल इच्छा होत नाहीये की मी लग्न करावं. चार वर्ष झाले गोव्यात राहतोय नोकरीसाठी. शाळा कॉलेजमध्ये केली आहेत मी affair. असं नाही की मला मुली आवडत नाहीत, पण मला बिलकुल जमत नाही ॲडजस्ट करायला. मला झोपताना खाताना पिन ड्रॉप सायलेन्स लागतो, जे की खूप साहजिक आहे. माझी अफेअर्स जेव्हा पकडली आईने तेव्हा खूप मारलेले आहे आणि आता ती माझ्या लग्नासाठी मागे लागली आहे, जे की मला ऑकवर्ड वाटतंय. हात जोडून नमस्कार आणि विनंती सेकंड आईला प्लीज गाईड कर. हे मुलाचं म्हणणं आहे त्याला लग्न करायचं नाही. कशासाठी? हे बघा किती थिंकिंग क्लिअर आहे. मला ॲडजस्ट करायला जमणार नाही. मला जेवताना झोपताना पिन ड्रॉप सायलेन्स लागतो. त्याचं असं पण म्हणणं आहे की मला मुली आवडत नाही असं नाही, शाळा कॉलेजेसमध्ये मी affair केलेत तेव्हा मला आईनं धरून मारले सुद्धा, आणि आता तीच आई लग्नासाठी मागे लागलेली आहे असं त्याचं म्हणणं आहे. आता विवेक बाळा ऐकून घे. आता तेव्हा आई रागवली, आईनं मारलं तुला, ते काही चूक नाही. शाळा कॉलेजमध्ये असताना आपली काय ड्युटी आहे, आपलं काय काम आहे तेव्हा तेव्हा अभ्यास की अभ्यास. तेव्हा affair करायचा का? नाही. शाळा कॉलेजेसमध्ये असताना व्यवस्थितपणे अभ्यास करायचा. आणि आता तुला छान नोकरी लागली आहे म्हणून आई मागे लागली आहे, तू लग्न करावं, सेटल व्हावं, तिलाही नातवंड वगैरे बघायची आहेत, म्हणून त्यामुळे पहिलं तुझे डोक्यातनं आईचं काय तर चुकते हे काढून टाक. आईचं बिलकुल चुकलेलं नाही, आई अगदी बरोबर आहे. जी मुलं शाळा कॉलेज अभ्यास करतात तेव्हा ते अभ्यास की अभ्यास एवढंच लक्ष द्यायला पाहिजे आणि नोकरी वगैरे लागल्यावर मग लग्नाचा विचार करायचा असतो. हे झाला पहिला पॉईंट क्लिअर.
आता गाईड करायला विचारले तू, बरोबर आहे तुझं. मला हल्लीची मुलं का नाही खूप आवडतात, का म्हणजे हल्लीची मुलं खूप ऑनेस्ट आहेत आणि ते मुलं का नाही जे काही त्यांचे मनात आहे आहे तर तसेच तसं बोलतात, त्यांचं आत एक बाहेर एक नाही. त्यामुळे पूर्वीचे पिढीपेक्षाही आजची पिढी सरळ स्ट्रेट फॉरवर्ड आहे हे माझं मत आहे. नो डाऊट एक्सेप्शन असतील, प्रत्येक गोष्टीला एक्सेप्शन असते. त्यामुळे त्यामुळे तू म्हणतोस हे पण योग्य आहे का? तुझं म्हणणं आहे मला पिनड्रॉप सायलेन्स लागतो, हां, त्यामुळे लग्नानंतर काय पिनड्रॉप सायलेन्स मिळेलच असं नाही. दोघं म्हटल्यावर बोललं जाते, तिचे मनासारखं झालं नाही ते ती पण कुठेतरी चिडचिड करेल आणि त्याच्यानंतर उद्या मुलं बाळं झाली की ती तर रात्री नेमकं लहान असताना मूल दोन तासाने एकदा तीन तासाने एकदा उठते, कधी कधी एवढं रडायला लागलं की थांबतच नाही, घरचे सगळ्यांना जाग येते का मूल रडते काय झालं म्हणून. त्यामुळे आपल्याला ॲडजस्ट करायचं नाही ते आपल्याला नाही, ठीक आहे. पण मी ते दोन चार प्रश्न विचारले होते, म्हणजे आईवडिलांना मुलांना विचारा म्हणून विचारलं होतं. तुम्हाला पन्नाशी नंतर वाटलं करूया म्हणून, किंवा साठीनंतर काही आजार झाले तुम्हाला वाटलं कोणी असावं, जेवलास का, खाल्लास का, प्यालास का विचारलं की, त्यामुळे हे सगळ्या गोष्टींवर तू विचार करावास नीटपणे. आणि ते तरी तुला मनासारखी, तुला व्यवस्थित आपलं ह्या मुलीशी जमेल अशी मुलगी भेटली ते आनंदानं लग्न कर. लग्न म्हणजे दुःख नाहीये, लग्नात चांगलंही होते, माणसाचा आनंदही वाढतो, छान होते. It depends on the partner whom you get. Ninety percent आनंद किंवा दुःख हे तुम्हाला कसला पार्टनर भेटतो त्याच्यावर अवलंबून असते. त्यामुळे तुला घाई नाही, घाई करू नकोस, पण तुला योग्य पार्टनर मिळाला की लग्न करायला हरकत नाही. आता आणि एका मुलीनं लिहिलेलं आहे, म्हणजे किती क्लिअर कट हल्ली मुलींचे विचार असतात म्हणून. तिचं वय आहे चौतीस वर्ष.
एकुलती एक आहे, आई आहे तिच्याबरोबर आणि त्यांचे बरेच नातेवाईक सगळे पुण्यात आहेत. तिनं सांगितले अमुक अमुक इथे मी नोकरी करते, अमुक एवढा पगार आहे, सगळं क्लिअरली लिहिलेलं आहे. आणि ती म्हणते लग्नानंतर सासरचे लोक आहे, मी पगार घरासाठी खर्च करावा ही अपेक्षा बिलकुल ठेवता कामा नये आणि मी अमुक एक संस्थेसाठी काम करते, नवरेना त्याला आवड असली ते जॉईन व्हावं, आग्रह नाही, पण मला करू नकोस म्हणता कामा नये. या सगळ्या तिनं अटी लिहिलेल्या आहेत आणि त्या अटी पूर्ण करणारा मुलगा असला तर कॉन्टॅक्ट करावा म्हणते. म्हणजे हल्लीची मुलं बघा किती क्लिअर कट असतात, त्यांचं थिंकिंग किती क्लिअर आहे. आपल्या वेळेला असं नव्हतं. का कारण असेल? बहुतेक मला एक कारण वाटते, हल्ली मुलांची लग्न आपण मुला म्हणजे मुला मुली सगळ्यांची पंचवीशी नंतरच करतो, त्याच्या आधी त्या काही कोणी करत नाही. त्यामुळे त्यांचं थिंकिंग क्लिअर झालेलं आहे, त्यांना आपल्याला काय हवे काय नको हे स्पष्ट कळते. आणि ह्याच्याशिवाय काय माहिती आहे का, पूर्वी मुलींना जास्त ऑप्शन्स नव्हते, त्यांना ॲडजस्ट करायलाच लागायचं. मेन म्हणजे त्या नोकरी करत नव्हत्या, फायनान्शियली इंडिपेंडेंट नव्हत्या, त्यामुळे त्यांना ॲडजस्ट करणं भाग होतं. त्यामुळे बरेच ठिकाणी एका दोन एक्झेम्पशन सोडले तर बायकाच ॲडजस्ट करायच्या, त्यामुळे संसार सुरळीत व्हायचा. हल्ली चित्र बदललेलं आहे. हल्ली मुली पण आपल्या आपल्या पायावर उभ्या आहेत, त्या पण आपलं व्यवस्थित योग्य कुठला अयोग्य कुठला हे बघतात. त्यामुळे पटला नाही लगेच माझं मी निघाले म्हणायला त्या मोकळ्या आहेत. त्यामुळे हल्ली का नाही हे डायव्होर्सचं पण प्रमाण का म्हणजे मी बरेच यंगस्टर्सांशी भेटते म्हणून सांगतेय, आपल्याला वाटते अगदी किती छोटे छोटे कारणांसाठी हे वेगळे होतात, पण ही छोटी कारणं म्हणजे काय, त्यांना ॲडजस्टमेंट करता येत नाही. हे मी प्लस म्हणीन मायनस म्हणीन, मी काही म्हणत नाही, it depends on. म्हणजे मला गरज असली की मी ॲडजस्ट करायला पाहिजे एवढं मात्र नक्की. हल्लीची मुलं मुलं म्हणजे मुलं मुली दोन्ही म्हणते मी, कशालाही ॲडजस्ट करायला तयार नाहीत. का का म्हणजे मला असं म्हणजे असं पाहिजे.
हे कुठेही तडजोड करायला तयार नाहीत. आणि त्यामुळे आपल्याला वाटते अगदी छोट्या छोट्या गोष्टी, पण ह्या छोट्या गोष्टीमुळे डायव्होर्स होतात. अहो, आंघोळ करून येऊन ओला टवेल कॉटवर टाकतो नवरा म्हणून डायव्होर्स होतात, हे काही कारण आहे का? आपण ते काय केलं असतं, तर उचललं, धुवायला टाकलं. हल्ली तसं नाही आहे, तू टाकलेस ना तू उचल, आणि असं चालणार नाही असं बायको म्हणते. हे फरक आहे. त्यामुळे हल्लीची मुलं खूप समंजस आहेत, त्यांना क्लिअर कट माहीत आहे. मी ॲडजस्ट, आता हे मी तुम्हाला कॉमेंट वाचून दाखवली, तुम्ही वाचली असेल, ते मला ॲडजस्ट करता येणार नाही, मला असं असं पाहिजे. हे बघा किती थिंकिंग क्लिअर आहे. म्हणून मी म्हणतीये हल्लीची मुलं आपल्यापेक्षा खूप शहाणी आहेत, खूप शहाणी आहेत. त्यांचं थिंकिंग एकदम क्लिअर आहे. मला हे हवं, हे नको, सगळं एकदम क्लिअर कट आहे. आपल्या वेळेला तसं नव्हतं. आपलं फक्त मला जरासं ते काय डेव्हलप करावं वाटते हे ॲडजस्टमेंट. का म्हणजे समाज असंच पुढे जावं लागते. आज त्यांना वाटते आपण मिळवतो, हे करतो, काही गरज नाही, पण थोडे वर्षानंतर परिस्थिती अशीच असेल असं नाही आहे. तेव्हा बऱ्याच गोष्टी बदललेल्या असतील, नंतर आपल्याला पाठीमागे येता येत नाही, पास्ट आपल्याला रिक्रिएट करता येत नाही. त्यामुळे जरासा सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि आपला आपला निर्णय घ्यावा. Wish you all the best.